मला मला पन्नास आलं म्हणून मी बीजेपी मध्ये मुख्यमंत्री चिंता मिटवून प्रकाश ना इकडे घेऊन त्यानंतर आमचे माझ्या बाजूला बसलेले आहेत सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात म्हणजे मला असं वाटलं नव्हतं पण माझ्या अपेक्षेपेक्षा चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे असे आमचे सन्माननीय तिकडे आमची स्मिताई तिकडे शांताराम पवार योगेश सगळ्यांची नावं घेतली आमचा तालुका आमचा संजय सर्व पदाधिकारी मागण्या चिठ्ठी आलेली आहे लवकर आठवा पण मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं तुम्ही परत बोलायचे तेवढं बोला पण मी काही जास्त बोलणार नाही दहा मिनिटं मी बोले मी तुम्हाला एवढंच बोलण्याचा उभा राहिल पंचवीस वर्ष मी आमदार म्हणून काम केलं धुरणा उधळलेला तुम्ही पाहिलं आहे आता गुलाब उधळला पक्षामध्ये तुमच्या सोबत उभा आहे पहिल्यांदा तुमच्या समोर आज मी बोलायला उभा राहिलो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक वेळा तुम्ही माझी भाषणा ऐकली ती शिवसेनेच्या माध्यमात सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना गप्प बसू शकत नाही आणि म्हणून या मोदीजींना या देशाची किती गरज आहे हे बोलण्यापेक्षा या देशाला मोदीजींची गरज आहे म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आपण जर का समांतर विचार पक्ष असेल तर त्या पक्षामध्ये किंबोना त्याच्यापेक्षा दृष्टिकोन असेल तर त्या पक्षामध्ये आपण काम करण्याकरता प्रवेश करणं हे योग्य निर्णय असेल आणि म्हणून मी भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश करायला गेला आणि आज तुमच्यासमोर बोलायला उभा राहिले आज समोर बोलताना माझ्या भाषणाची सुरुवात जय श्रीराम शपथ घेऊन शपथ घेऊन भारतीय जनता पक्षाच आणि या कोकणाच्या विकासाला आता फक्त कधीही निधी मिळाला नाही तो भारतीय जनता पक्ष देखील आपल्याला काम आणि आजपर्यंत कोकणामध्ये जी तुमची अपेक्षा होती पूर्ण होईल ही जनता करेल तुम्हाला प्रणाम याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे आणि म्हणून आज तुमच्या समोर बोलत असताना अनेक गोष्टींचा मी उल्लेख करेन ज्या वेळेला मुंबईत तुम्ही जाता किंवा मुंबईत नाही येता मुंबईत तुम्ही पाहताय आज मेट्रोच जाळ उभं राहिले अटल सेतू सारखं आज फार मोठं उड्डाण तुमच्या समोर उभं राहिलं अशी अनेक कामं तुमच्यासमोर करणार प्रभू रामचंद्रांचं मंदिर आज तुम्हाला उभं अयोध्ये अशा प्रकारची अनेक काम आरक्षणासारख्या मार्गी लावणारा कोणता पक्ष असेल तर तो भारतीय जनता पक्ष साधारण पंचवीस तीस वर्षानंतर पक्षात परिवर्तन होत असत आणि त्याप्रमाणे आता परिवर्तन जे झालेलं आहे ना त्यामध्ये कोकणामध्ये तुम्हाला भारतीय जनता पक्षाकडे अनेक लोक कोणता येऊ न यायच आहे आज येऊ उद्या येऊ परवा येऊ ही सुरुवात आहे आणि ते टप्प्या टप्प्याने येत राणा सावंत साहेब तुम्ही मुख्यमंत्री आज दोनदा मुख्यमंत्र्यांची शपथ घेतील तसं म्हटलं तर हा गोवा राज्य हा पूर्वीचा कोकण प्रांत त्यानंतर ता या कोकणाचा स्वतंत्र एक भाग बाजूला झाला आणि स्वतंत्र राज्य झालं आणि या मा देशामध्ये या देशामध्ये एक पर्यटन राज्य म्हणून आज तुमचं राज्य बोललं जात आहे पाहिलं जाते तुमच्याकडे जगातून लोक पाहत आहेत तस या महाराष्ट्रामध्ये या कोकणामध्ये या दापोलीला सुद्धा पर्यटन म्हणून या अँगल मधून लोक पाहतात माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे माझं तुमच्या समोर गारण आहे तुम्ही ज्या पद्धतीनं गोवा तुम्ही पर्यटन म्हणून तुम्ही देशाच्या पातळीवर चमकेला पाहायला होतोय तस या कोकणात या दापोलीला पर्यटन तालुका म्हणून हे आमचं जे स्वप्न आहे ते आपण पूर्ण करावं अशी आमची अपेक्षा आतापर्यंत पंचवीस वर्ष आमच्या बाळासाहेब बोलले त्याप्रमाणे शिवसेनेच्या पाठीशी भारतीय जनता पक्ष उभा राहिला आणि आमदार आणि खासदार निवडून दिले पंचवीस तीस वर्ष पंचवीस तीस वर्षानंतर माझी अपेक्षा या कोकण भाषेची जनता जनतेची अपेक्षा आजपर्यंत शिवसेनेच्या पाठीशी उभं राहून आमदार खासदार निवडून दिले आता भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि खासदार निवडून येण्याकरता शिवसेनेला पाहिजे असं नाही आणि ते निश्चितपणे तुम्हाला भविष्यामध्ये पाहायला मिळेल आज पर्यंत हा कोकण नेहमी सत्तेच्या विरोधामध्ये प्रवास करताना पाहायला मिळाला पण आता परिस्थिती वेगळी आहे या केंद्र शासना करून जर का या कोकणामध्ये जर का निधी आणायचा असेल तर आपल्याला कोकणाला भारतीय जनता पक्षाच्या पाठी राहण्याची आणि ती जर का अशी जर का परिस्थिती नक्कीच तुम्हाला मी सांगतो या कोकणाचा विकास होऊ शकेल अनेक वर्ष मी तुमच्या समोर बोलणार आहे बोले यापेक्षा मी आधी वेळ घेणार नाही कारण मला आधी जास्त बोलू नका आणि आपल्याला सगळ्यांना भाषण सावंत साहेबांचं ऐकायचं मुख्यमंत्री महोदयांचं ऐकायचं म्हणून अधिक मी तुमचा घेणार नाही पण आज या ठिकाणी तुम्ही आलात मार्गदर्शन करण्याकरता तुम्ही तुम्ही पूर्ण जनता तुमच्या विचार ऐकण्याकरता उत्सुक आहे म्हणून मी अधिक वेळ घेणार नाही मी निश्चितपणे आजपर्यंत जसं शिवसेनेमध्ये पक्ष वाढवण्याचं काम केलं तसंच भारतीय जनता पक्षाचं सुद्धा आज पक्ष वाढवण्याकरता कमल इतक तुम्हाला उद्भवलेलं पाहायला मिळण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याकरता ताकद आम्ही पणाला जाऊ एवढंच बोलतो आम्ही इथे जय श्रीरामिने ऑक्टोबर